नमस्कार, मी योगिता पाचारणे, PDF चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. 500 रुपयांचा स्टॅम्प पेपर तब्बल 1500 रुपयांना घ्यावे लागत असल्याच्या तक्रारी खेड तालुक्यातील नागरिक करत आहेत. महागाईच्या झळा सोसणाऱ्या सर्वसामान्य नागरिकांचे उघड शोषण होत असताना त्याकडे महसूल अधिकारी मात्र डोळेझाक करीत असल्याचे जाणवत आहे. यात विशेष म्हणजे खेड तालुक्यात काही मुद्रांक विक्रेते बॅकडेटेड म्हणजेच मागच्या तारखेचा स्टॅम्प विक्री करीत आहेत. याद्वारे अनेक गुंतागुंतीचे व्यवहार करार केले जात असून अशी कामे करून देणारी टोळी खेड तालुक्यात कार्यरत असल्याच्या जोरदार चर्चा गेल्या काही वर्षांपासून सुरू आहेत. याद्वारे सर्वसामान्य अशिक्षित मिळकतधारकांना अक्षरशः लुबाडले जात असल्याचा प्रकार तालुक्यात सर्रास सुरू आहे. कोणताही मोबदला घेतला नसताना जमीन क्षेत्राची मागची इसार पावती न झालेला करार अशा कुटुंबांच्या माती मारला जात आहे. अत्यावश्यक शासकीय कामकाजासह विविध कामं अथवा करारनामा करण्यासाठी प्रतिज्ञापत्र आवश्यक असते. जसा व्यवहार किंवा करार तशा रकमेचा स्टॅम्प गरजवंताला घ्यावा लागतो. मात्र यामध्ये अशा खरेदीदाराला थेट लुबाडण्याचे काम तालुक्यात होत असल्याचे निदर्शनास येत आहे. राज्य शासनाने विधानसभा निवडणुकीपूर्वी काही योजना आणल्या होत्या, त्यासाठी स्टॅम्प उपलब्ध करून देण्याचे आदेश लागू केले होते. सध्या खेड तालुक्यात 500 रुपयांच्या स्टॅम्प पेपरचा कृत्रिम तुटवडा दाखवून मुद्रांक विक्रेत्यांनी काळा बाजार सुरू केल्याच्या तक्रारी होऊ लागल्या आहेत. 500 रुपयांच्या स्टॅम्प पेपरला 1000 ते 1500 रुपये देऊन खरेदी करण्याची वेळ सर्वसामान्य जनतेवर आली आहे. तालुक्यात 21 शासकीय परवानाधारक मुद्रांक विक्रेते आहेत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना तसेच शालेय प्रवेश प्रक्रिया सुरू झाली. शासनाने यापुढे शासकीय दाखले मिळवताना त्याला प्रतिज्ञापत्रासाठी 500 रुपयांचे स्टॅम्प पेपर जोडण्याचे आदेश जारी केले. यावर राज्यात मोठा गदारोळ झाला. अखेर शासनाने 100 रुपयांचे स्टॅम्प पेपर उपलब्ध आहेत तोपर्यंत ठराविक प्रतिज्ञापत्रासाठी अट शिथिल केली. त्यानंतर ही प्रक्रिया सुरळीत होईल असे अंदाज होते. प्रत्यक्षात 23 नोव्हेंबर रोजी मतमोजणी प्रक्रिया पार पडल्यानंतर 27 नोव्हेंबरपासून शासकीय कार्यालयांचा कारभाराचा गाडा पूर्ववत सुरू झाला. प्रत्यक्षात 23 नोव्हेंबर रोजी मतमोजणी प्रक्रिया पार पडल्यानंतर 27 नोव्हेंबरपासून शासकीय कार्यालयांचा कारभाराचा गाडा पूर्ववत सुरू झाला. 500 रुपयांचा कृत्रिम तुटवडा निर्माण करण्यात आल्याचा प्रकार समोर आला आहे. दुप्पट तिपटीने सर्वसामान्य नागरिकांवर स्टॅम्प खरेदी करण्याची नामुष्की ओढवल्याच्या तक्रारी होऊ लागल्या आहेत.
याबाबत राजगुरुनगर येथील तहसीलदार कार्यालयात ट्रेजरी अर्थात उपकोषागारातून माहिती घेतली असता सध्या 500 रुपयांच्या स्टॅम्पचा तुटवडा असला तरी 100 रुपयांचे स्टॅम्प मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहेत असे सांगितले. यावरून मुद्रांक विक्रेत्यांनी मुद्दामून 100 रुपयांचे स्टॅम्प विक्रीस ठेवणे गरजेचे असताना सर्वसामान्य नागरिकांची दिशाभूल करण्याच्या कुटील हेतूने 500 रुपयांचे स्टॅम्प उपलब्ध करून देतो असे सांगून सरळ सरळ लुटमार सुरू केली आहे. शासनाने शासकीय कामकाजात 500 रुपयांचा स्टॅम्प अनिवार्य केलाय. असे असले तरी 100 रुपयांचे 5 स्टॅम्प पेपर जोडून शासकीय कामकाजाकरिता प्रतिज्ञापत्र दाखल करता येते. मात्र ई महासेवा केंद्र चालक 500 रुपयांचा स्टॅम्प आणण्याचा आग्रह करून सर्वसामान्य जनतेला वेठीस धरत असल्याचे पाहायला मिळते. ई महासेवा चालकांनी 100 रुपयांचे 5 स्टॅम्प पेपर असतील तरी चालतील असे मार्गदर्शन करण्याचे कष्ट घेण्याऐवजी मुद्रांक विक्रेत्यांना घबाड मिळवून देण्यासाठी प्रयत्न करीत असल्याचे जाणवत आहे. याद्वारे ई महासेवा चालकासह शासकीय अधिकाऱ्यांची मिलीभगत असल्याची चर्चा ऐकायला मिळते. मुद्रांक शुल्क विक्रेत्यांवर दुय्यम निबंधक कार्यालय अर्थात संपत्ती खरेदी विक्री व्यवहार कार्यालयाचे दुय्यम निबंधक याचे नियंत्रण ठेवण्याची जबाबदारी आहे. मात्र तसे होताना दिसत नाही. खेड तालुक्यात व्यवहार होण्याचे प्रमाण मोठे आहे. त्यामुळे राजगुरुनगर येथे 2 आणि चाकण येथे 1 असे मिळून 3 दुय्यम निबंधक कार्यालय कार्यरत आहे. असे असताना मुद्रांक विक्रेते आणि दुय्यम निबंधक यांच्या साट्यालोट्यात सर्वसामान्य नागरिकांची मात्र होलपट होताना दिसत आहे. काही वर्षांपूर्वी देशभर गाजलेला मुद्रांक घोटाळा प्रकरण महाराष्ट्रात घडले होते. त्याचा अनुभव पाठीशी असताना खेड तालुक्याच्या महसूल विभागात घडत असलेल्या स्टॅम्प विक्री रॅकेटवर अधिकारी नजर टाकणार का, या प्रश्नाचे उत्तर आमच्या PDF चॅनलच्या माध्यमातून लवकरच समोर येईल.
राजगुरुनगर शहरामध्ये जो स्टॅम्प वेंडर लोकांचा जो काळा बाजार चाललेला आहे तो दयनीय आहे की शालेय विद्यार्थ्यांना स्टॅम्प पेपरची गरज लागते, बँकेमध्ये पैसे लोकांना गरज लागते, शेतकऱ्यांना गरज लागते, परंतु 100 रुपयाचा स्टॅम्प पेपर हा 300 रुपयाला विकतात आणि 500 रुपयाचा स्टॅम्प पेपर हा 1000 रुपयाला विकतात. मीडियाच्या माध्यमातून आम्ही गेल्या वर्षी पाठपुरावा केला, परंतु स्टॅम्प वेंडर विक्रेते काही काळाबाजार करायचा थांबत नाही. हा गोरख आणि काळा धंदा स्टॅम्प वेंडर लोकांनी थांबवावा, अन्यथा मी संघटनेच्या माध्यमातून आम्हाला रजिस्टर ऑफिसला टाळ्या ठोके आंदोलन करावं लागेल, याची संबंधित प्रशासकीय अधिकाऱ्यांनी, वरिष्ठ अधिकाऱ्यांनी नोंद घ्यावी. धन्यवाद.
राजगुरुनगर शहरामध्ये स्टॅम्पचा खूप तुटवडा भासत आहे आणि याचे खरे कारण आहे प्रशासन. प्रशासनाकडून स्टॅम्प दिले जात नाही असे सांगितले जाते आणि स्टॅम्प विक्रेते 100 रुपयाचा स्टॅम्प 500 रुपयाला आणि 500 रुपयाचा स्टॅम्प 1000 रुपयाला असे विकले जातात. विद्यार्थी, शेतकरी यांना प्रतिज्ञापत्र करण्यासाठी लागणारे जे स्टॅम्प आहेत ते स्टॅम्प त्यांना ऐनवेळी इथे तुटवडा आहे, मिळत नाही असे म्हणून त्यांच्याकडून 500 ते 1000 रुपये घेतले जातात आणि ग्रामीण भागातल्या लोकांना यासाठी खूप हेलपाटे मारायला होतात. ह्यासाठी प्रशासनानं यांच्यावर कोणतंही कंट्रोल नाही आहे स्टॅम्प विक्रेत्यांवर. कुठेही त्यांच्या रजिस्टरला बॅकडेटेड स्टॅम्प दिले जातात, कधीही त्यांच्या महिन्याच्या महिन्याला दप्तर तपासणी होत नाही. तरी यावर शासनाने त्वरित दखल घेऊन स्टॅम्प विक्रेत्यांवर कारवाई करावी ही इच्छा.
मुद्दा असा आहे की स्टॅम्प हे जे शासकीय नियमानुसार त्यांनी 100 रुपयाचे स्टॅम्प स्टॅम्प व्हेंडरने 100 रुपयालाच विकले पाहिजेत. आपल्याकडे एकंदरीत स्टॅम्प व्हेंडर 40 लोक आहेत. एवढी सगळी लोकं असताना लोकांना स्टॅम्प 100चा 125, 150 रुपयाला घ्यावा लागतो. ही बाब बेकायदेशीर आहे. हा एक प्रकारचा भ्रष्टाचार आहे. आणि जर 100 रुपयाचा स्टॅम्प 100 रुपये जर दिले तर ते म्हणतात आमच्याकडे स्टॅम्प शिल्लक नाही, उपलब्ध नाही. त्यामुळे ते अडवणूक करतात. गोरगरीब जनतेला, नागरिकांना त्रास होतो. म्हणून लोक बा वेळेचा अभाव म्हणून ते लोक 100चा स्टॅम्प 150ला, 125 रुपयाला विकत घेतात. <clears throat> पर्यायाने त्यांचा तोटा होतो. आणि अशाच प्रकारे त्यांना जुने स्टॅम्प जर लागत असेल तर त्यांचे 5 वर्षाच्या स्टॅम्पला त्यांना काहीतरी 50,000 रुपये द्यायला होतात. आणि हे स्टॅम्प व्हेंडर काय करतात, स्टॅम्प विक्री करताना <clears throat> अनेक कोरे स्टॅम्प इतर लोकांच्या नावे टाकून ते दस्त नोंदवतात आणि ते स्टॅम्प कोरे ठेवतात. आणि ज्यावेळी ते गरज लागेल त्यावेळी ते स्टॅम्पचे 1000 स्टॅम्प असेल तर ते 15,000ला, 20,000ला विकतात. असे प्रकार आपल्या खेड तालुक्यात स्टॅम्प व्हेंडर लोक करतात. हे बऱ्यापैकी आपल्यासमोर घडलेलं आहे आणि आम्ही ह्या बाबतीत अनेक वेळा आवाज उठवलेला आहे. रजिस्टर साहेबांना पण कळवलेलं आहे. दुय्यम निबंधक कार्यालयातील अधिकारी त्यांनी पण त्याची वेळोवेळी दखल घेतली गरजेचं आहे, कारण त्यांचं कंट्रोलिंग, त्यांचं नियंत्रण संबंधित दुय्यम निबंधक कार्यालय त्यांच्या नियंत्रणाखाली असल्यामुळं त्यांनी पण त्यांची दप्तर तपासणी केली पाहिजे व दप्तर तपासणी करून त्यांच्याकडे तक्रार करूनही ते पण दप्तर तपासणी करत नाहीत, ते पण दुर्लक्ष करतात. कारण त्यांचं हे मिलीभगत असल्याकारणानं हे एकामेकीला फॉर आहेत. त्यामुळे.